रास्ता रोको करून चक्काजाम आंदोलन करणारे आयोजक व बेकायदेशीर जमाव यांच्यावर गुन्हा नोंद. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री जय राठोड, तालुकाध्यक्ष गोरसेना पुसद यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद येथे विमुक्त जाती अ प्रवर्गातील बोगस घुसखोरी संबंधाने रास्ता रोको व चक्काजामचे आयोजन केले होते. याबाबत शासनाची किंवा पोलिसांची कोणतीही पूर्वपरवानगी घेतली नाही. तसेच माननीय जिल्हादंडाधिकारी यवतमाळ यांचे जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केले. तसेच दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास श्री संदेश चव्हाण, अध्यक्ष गोरसेना यांनी मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन करण्याकरिता अंदाजे तीन हजार ते साडेतीन हजार लोकांना जमा केले. त्यावेळी त्यांनी विनापरवाना मुख्य रहदारीच्या रस्त्यावर स्टेज उभारून सदर स्टेजवर जाऊन आरक्षणाच्या संबंधाने नारेबाजी केली. सदर कार्यक्रमात जय राठोड, तालुकाध्यक्ष गोरसेना पुसद, संदेश चव्हाण, राष्ट्रीय अध्यक्ष गोरसेना, किशोर चव्हाण, जिल्हाध्यक्ष गोरसेना, उमेश राठोड, जिल्हा उपाध्यक्ष गोरसेना, अमोल पवार, जिल्हा सचिव गोरसेना, प्राध्यापक यशवंत पवार, मोहम्मद मुजम्मिल राहणार पुसद, शाकिब शाह राहणार पुसद, अरविंद पवार राहणार हुडी, विश्वास लांडगे राहणार पुसद, डॉक्टर अनिल भीमा खोला राहणार वाशिम, अर्जुन पवार राहणार माहूर, उमेश खेतावत जिल्हा उपाध्यक्ष गोरसेना यवतमाळ, राजू रत्ने तांडा सुधार समिती, डॉक्टर राजेश चव्हाण राहणार नांदेड, विजय भीमा चव्हाण राहणार जालना यांनी बंजारा समाजाला मिळालेल्या आरक्षणात घुसखोरी केल्यासंबंधाने भडकाऊ भाषणे करून जमावातील लोकांना चिथावणी दिली. तसेच बेकायदेशीर जमाव जमविला व कार्यक्रमात हजर राहून वाहतूक अडवून ये जा करणारे लोकांचे अंगावर धावून गेले व अडविले. तसेच सदर कार्यक्रमाकरिता आवाहन करून बेकायदेशीर जमाविला व त्यांना एकत्र घेऊन चौकात जमा करून पूर्ण वाहतूक अडवून धरली व विनापरवाना भाषणे देऊन बंजारा समाजास शासनाविरुद्ध भडकाविले. तसेच वाहतूक करणारे लोकांना विनाकारण अडवून ठेवले. वरील क्रमांक एक ते सोळा तसेच त्यांच्यासोबत असलेले बेकायदेशीर जमावातील इतर दीडशे ते दोनशे लोकांनी आरक्षण संबंधाने भडकाऊ नारेबाजी करून बारा वाजून पंचेचाळीस मिनिटां ते दोन वाजून पन्नास वाजेपावेतो वाहतुकीस अडथळा निर्माण करून चक्काजाम केल्याच्या संदर्भाने सरकारतर्फे पोलीस नाईक अभिमन्यू चव्हाण, पोलीस स्टेशन पुसद शहर यांनी दिलेल्या लेखी फिर्यादीवरून आरोपी यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन पुसद शहर येथे अपराध क्रमांक बावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम एकशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे छेचाळीस, एकशे पन्नास, एकशे त्रेपन्न, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, तीनशे एक्केचाळीस, तीनशे एकोणपन्नास, तीनशे पन्नास भांदवी सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.